हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्रावण शुद्ध एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हणतात. पाच ऑगस्ट रोजी ही एकादशी आहे. तर वर्षभरातील इतर एकादशीप्रमाणे या एकादशीलाही कथेचा संदर्भ जोडलेला आहे. या दिवशी व्रतकर्त्याने उपवास करावा आणि भगवान महाविष्णूंची पूजा करावी असं म्हटलं जातं. संतानप्राप्तीचं स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी वर्षातनं दोनदा हे व्रत केलं जातं. एक एक म्हणजे शुद्ध एकादशी आणि दुसरे श्रावण शुद्ध एकादशीला हे एकादशीचं व्रत भगवान विष्णूंसाठी केलं जातं. वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक एकादशीला विशिष्ट नाव आणि हेतू दिलेला आहे, जेणेकरून तो हेतू साध्य होण्यासाठी का होईना भाविकांनी एकादशीचं व्रत करावे हा उद्देश असू शकेल. नावावरूनच या एकादशीचं महत्त्व आपल्या लक्षात येतं, ते म्हणजे एकादशीचं हे व्रत पुत्रप्राप्तीसाठी केलं जातं. तसेच आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी देखील हे व्रत केलं जातं. हे व्रत करणं जर शक्य नसेल तर या दिवशी आईने मुलांसाठी काही प्रभावी उपाय देखील केले तरी सुद्धा चालतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या श्रावण पुत्रदा एकादशीला आईने मुलांसाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुळशीला ही एक वस्तू अर्पण केल्याने मुलांचे असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी या दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यांची इच्छापूर्ती होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि तुळशीला जी वस्तू आपण अर्पण करायची आहे आणि नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्याची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर बघा, श्रावणामध्ये अनेक व्रत वैकल्य केली जातात, त्यापैकीच एक व्रत आहे महत्वाचं आणि प्रभावी असं व्रत आहे, ते म्हणजे एकादशीचं व्रत. आणि ही एकादशी यंदा मंगळवारी आलेली आहे. एकादशी श्रावणात आलेली आहे आणि उद्या अनेक शुभयोग सुद्धा तयार झालेले आहेत. तर त्यामुळे या शुभयोगावरती आपण ज्याही काही सेवा उपासना घरामध्ये करत असतो त्याचं आपल्याला शीघ्र फळ हे मिळत असतं. आता उद्या हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तर तो का करायचा आहे, तर बघा, तुळशीला हरिप्रिया म्हणतात, तिला विष्णुप्रिया म्हणतात आणि ज्या वेळेस आपण श्रीहरींना प्रिय असलेल्या तुळशी समोर मुलांसाठी काही उपाय करतो त्यावेळेस त्याच त्याचं आपल्याला शीघ्र फळ हे मिळतच असतं. तर पहा, आपली मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, खूप मेहनत करत असतात, कष्ट घेत असतात आणि बऱ्याचदा खूप कष्ट घेऊन मेहनत घेऊनही त्यांना म्हणावं तसं यश मिळत नाही, त्यांच्या कार्यामध्ये त्यांना यश मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही आणि बरीचशी मुलं त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही आणि त्यांची प्रगती व्हावी यासाठी आई वडिलांना सतत चिंता सतावत राहते.
त्यांच्या मार्गामध्ये जेही अडचणी येतात किंवा जेही अडथळे येतात ज्यामुळे त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नाही, त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. काही वेळेस मुलं नोकरी व्यवसायासाठी प्रयत्न करत असतात आणि म्हणावी तशी नोकरी त्यांना मिळत नसते, व्यवसायामध्ये म्हणावी तशी भरभराट होत नसते. मग असं नाही की तुमची मुलं किंवा मुलांसाठी देखील आणि मुलां मुलींसाठी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. तुमची मुलं अगदी बाहेरगावी राहत असतील किंवा फॉरेनला शिकायला असतील तरी देखील काही हरकत नाही. हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. फक्त आईची जर काही मंथली अडचण असेल किंवा त्यांना पिरियड्स चालू असतील तर अशा वेळेस घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या पुत्रदा एकादशी आहे, तर त्यासाठी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. उद्या एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी हळदीचे अनेक उपाय केले जातात, त्यामुळे हळदीच्या पाण्यामुळे अंगणामध्ये सडा मारायचा आहे. स्वच्छता करत असताना देखील चिमूटभर खडे मीठ आणि आपल्याला चिमूटभर हळद टाकून त्यांनी आपल्या घराची लादी पुसायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अंघोळ वगैरे करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. एकादशीच्या दिवशी हळदीचं लेपनाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे हळदीमध्ये गोमूत्र, गंगाजल मिक्स करून त्या पाण्याने आपल्याला संपूर्ण आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या देवारामध्ये बाळकृष्णांची मूर्तीही असतेच. बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला सगळ्यात आधी पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एखाद्या छोट्याशा चौरंगावरती मूर्तीची स्थापना करायची आहे. मूर्तीचं पंचोपचार पूजन करायचं आहे. उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाचं फूल, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि मंजुळा देखील अर्पण करायचे आहेत. पण तुळशीपत्र हे तुम्हाला आदल्या दिवशीच म्हणजे तुम्हाला आजच तोडून ठेवायचं आहे, म्हणजे कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीचे पानं आपण तोडत नाही. आता ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी जोडीने हे व्रत केलं तर व्रत म्हणजे काय, तर उपवास दिवसभर फलाहार करायचा आहे, अन्नाचं सेवन न करता. तर तुम्ही फराळाचं मग साबुदाणा खिचडी वगैरे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. जोडीने हा उपवास केल्यामुळे तुम्हाला संतान प्राप्तीचे योग जे आहेत तर ते जुळून येतील. पण ज्या स्त्रीला संतान प्राप्ती होत नाही, तिची जर मासिक पाळी सुरू असेल तर अशा वेळेस तिच्या वतीने तिच्या पतीने हे व्रत केलं तरीही चालेल. या व्रतामध्ये दिवसभर तुम्ही उपवास करायचा आहे, त्यानंतर नामस्मरण करायचं आहे. शक्य असेल तर संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण तुम्ही करू शकता. त्यासोबतच नित्यसेवा स्तोत्र मंत्र पोथीमध्ये संतान प्राप्तीसाठीचा विशेष मंत्र दिलेला आहे, तर त्या मंत्राचं तुम्ही पठण देखील करू शकता. हा जप करत असताना तुळशीच्या माळेवरती तुम्हाला तो जप करायचा आहे. तर बघा, नित्यसेवा ही पोथी तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही गुगलवरती संतान प्राप्तीचा मंत्र सर्च करा, तुम्हाला अगदी सहजच मिळून जाईल.
श्रवण केला तरीही चालेल, पण उद्या उद्याची संधी मात्र तुम्ही चुकू नका, कारण पुत्रदा एकादशी ही वर्षभरातनं दोनदाच येते. त्यासोबतच आता आपल्याला तुळशी समोर जो उपाय करायचा आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. पण सकाळी आपल्याला बाळकृष्णांचं पूजन वगैरे झाल्यानंतर तुळशीची पंचोपचारे पूजा करायची आहे दुरूनच, कारण उद्या तुळशीला जल अर्पण केलं जात नाही, त्यामुळे तुळशीची आपल्याला दुरूनच पूजा करायची आहे. तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप ओवाळून पंचोपचार पूजन करायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवे लागण्याच्या वेळेस, दिवे लागण्याची वेळ जी असते तर ती देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्यावेळेस तुम्हाला शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लागणीपासून तुम्ही अगदी साडेसहा पासून ते नऊ वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. पण त्याआधी देवासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, तुळशी समोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर ही जी काही सेवा आहे किंवा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, मीठ न घालता ही कणिक जी आहे तर ती घट्टसर मळून तुम्हाला घ्यायची आहे आणि या कणकेचे आपल्याला विषम संख्येमध्ये दिवे तयार करायचे आहेत. तर बघा, तुमची दोन मुलं असतील तर प्रत्येकासाठी तुम्हाला असे दिवे वेगळे तयार करावे लागतील. तर तुम्ही पाच बनवणार असाल तर पाच एका मुलासाठी, पाच दुसऱ्या मुलासाठी, पाच पेक्षाही कमी बनवता येतील, एकही बनवता येईल. तुम्हाला तीन पाच या संख्येमध्ये दिवे बनवायचे आहेत. ते दिवे बनवून घेतल्यानंतर त्या दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालू घालू शकता किंवा देवघरामध्ये जे तेल तुम्ही वापरता ते तेल घातलं तरी सुद्धा चालेल. सोबतच या दिव्यामध्ये दोन वातींची मिळून एक वात करून लावायची आहे आणि त्यानंतर हे दिवे तुम्हाला देवघरासमोर एका ताटात ठेवायचे आहेत आणि प्रज्वलित करायचे आहेत. आणि या दिव्यामध्ये अजून दोन वस्तू आपल्याला घालायच्या आहेत, ते म्हणजे फुल असलेल्या लवंगा आणि दोन विलायची, ज्याला आपण वेलदोडे असं सुद्धा म्हणतो. तर हे दोन दोन या संख्येमध्ये आपल्याला घालायचे आहेत आणि त्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि ते दिवे ताटात घातलेले जे दिवे आहेत तर ते तुम्हाला उचलायचे आहेत. आणि सगळ्यात आधी आपल्याला आपल्या देवघरातील बाळकृष्णांना त्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला ते दिवे घेऊन तुळशी समोर जायचं आहे. तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती व्यक्त करत तुळशी समोर तुम्हाला हे दिवे अर्पण करायचे आहेत. त्याआधी खाली अक्षदांचा आसन तुम्हाला दिव्याखाली ठेवायचं आहे आणि त्यावरती दिवे एक एक करून तुम्हाला ठेवायचे आहेत. आता हे दिवे रात्रभर तुम्हाला तुळशी समोरच ठेवायचे आहे. यानंतर परवा म्हणजे बुधवारी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर हे दिवे घ्यायचे आहेत, त्यामध्ये असलेल्या वाती काढून तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या सर्व दिव्यांचा एक गोळा तुम्हाला तयार करायचा आहे आणि वाती त्यामध्ये घातलेल्या लवंगा वेलची तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायच्या आहेत आणि तो कणकेचा गोळा दिव्यांचा आपण जो तयार केलेला आहे तर तो तुम्हाला गायीला खाऊ घालायचा आहे. आता घराच्या आसपास गाय नसेल तर तुम्ही झाडाखाली हा गोळा टाकून द्या, जिथे मुंग्या, किडे, कीटक जो कोणी असतील किंवा पक्षी असतील तर हा गोळा खाऊन घेतील. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या शुक्रवारी आलेल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. चला तर मग आजचा हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.